आपण जर ऑनलाईन पोर्टल जर चेक केलं तर आजची तारीख बघा चोवीस पाच दोन हजार पंचवीस, म्हणजे आज E O publish eligible आणि इनटायटल लिस्ट प्रकाशित करणार आहेत. बघा, पब्लिश होणार आहेत इलिजिबल लिस्ट आणि इनटायटल लिस्ट. तसेच E O publish eligi eligible teacher list, teacher works ten years in non difficult area, सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्ष नोकरी करणाऱ्या शिक्षकांची याद्या देखील प्रसिद्ध होणार आहेत. एलिजिबल म्हणजे बदली पात्र आणि एनटायटल म्हणजे बदली अधिकार पात्र, म्हणजे संवर्ग तीन आणि संवर्ग चारच्या याद्या आज प्रसिद्ध होणार आहेत. यामध्ये तारीख दिलेली बघा, आजची तारीख आहे. आता आपण जिल्हांतर्गत आंतरजिल्हा बदल्याचा आजची अपडेट काय आलेली आहे ती या ठिकाणी आपण पाहूया. आज चोवीस मे दोन हजार पंचवीस आजची जिल्हांतर्गत आंतरजिल्हा बदल्या दोन हजार पंचवीस ची अपडेट, महत्वपूर्ण अपडेट काय आलेली ती पाहूया. जर आपण ऑनलाईन पोर्टल चेक केलं तर पोर्टल चालू आहे, बंद नाही. त्या बाबतीत या ठिकाणी सूचना आलेली आहेत ऑनलाईन पोर्टलवर, ते आपण पाहिलं बघा. आज आंतरजिल्हा व जिल्हांतर्गत बदलीबाबत महत्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आलेली आहे, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षकांच्या जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदली परिषद बाबत महत्वपूर्ण व्हीसी काल दिनांक तेवीस मे रोजी ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. या बैठकीमध्ये प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. ते मुद्दे कोणते या ठिकाणी आपण पाहूया. आपसे आंतरजिल्हा बदली शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेबाबत दिनांक बदल करण्यासाठी सतरा मे ही अंतिम दिनांक देण्यात आलेली होती. त्यामुळे शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये बदल झाला असल्याने पुन्हा बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध कराव्या करण्यात येतील. यानंतर समानीकरणाच्या जागा निश्चित करून शिक्षक रिक्त पदांच्या जागा पोर्टलवर अपलोड होतील. पहा, यानंतर संवर्ग एक व दोन ची यादी पोर्टलला अपलोड केल्या जाईल. प्रत्यक्ष संवर्ग एक करता फॉर्म भरण्याची सुविधा नंतर उपलब्ध होईल. मात्र यात बघा महत्वपूर्ण मुद्दा या ठिकाणी सांगितलेला बघा, दोन्ही बदली प्रक्रिया ही नवीन संच मान्यतेनुसार म्हणजेच दोन दोन्ही बदली प्रक्रिया म्हणजेच आंतरजिल्हा बदली, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही नवीन संच मान्यतेनुसार म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस ने होणार असल्याने ज्या जिल्ह्याची संच मान्यता पूर्ण झालेली असेल त्या जिल्ह्यामध्ये बदली प्रक्रिया राबवण्यात येईल. बघा, ज्या जिल्हा परिषदने आपली संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यता पूर्ण केली असेल त्या जिल्ह्यामध्ये बदली प्रक्रिया होणार आहे, ऑनलाईन बदली प्रक्रिया होणार आहे. याबाबत संबंधित जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपल्या जिल्हा परिषदेची संच मान्यता पूर्ण झाल्याचे ग्रामविकास विभागाला लेखी कळवणे बंधनकारक असल्याचे व्हीसी मध्ये स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. आणि आपल्या जिल्हा परिषदेची जर संच मान्यता पूर्ण झाली असेल तर ग्रामविकास विभागाला लेखी कळवणे बंधनकारक केले आहे. व्हीसी मध्ये म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्स जी कालची मीटिंग झाली होती त्या मीटिंग मध्ये.
ज्या जिल्हा परिषद ज्या जिल्हा परिषदेकडून संच मान्यता पूर्ण झाल्याचे कळवण्यात येईल त्याच जिल्हा परिषदेमध्ये बदली प्रक्रिया होणार आहे. बघा, जे संच मान्यता दोन हजार चोवीस व पंचवीस ची संच मान्यता पूर्ण झाली असेल त्याच जिल्हा परिषदेमध्ये बदली प्रक्रिया होणार आहे. मात्र नवीन संच मान्यतेनुसार ज्या जिल्ह्यात शिक्षकांची पदे अतिरिक्त असतील त्यांचे समायोजन न्यायालयीन प्रक्रियेमुळे आत्ताच होणार नाही. बघा, सध्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये केस दाखल केलेले आहेत संच मान्यतेविरुद्ध. मात्र नवीन संच मान्यतेनुसार ज्या जिल्ह्यात शिक्षकांची पदे अतिरिक्त असतील त्यांचे समायोजन न्यायालयीन प्रक्रियेमुळे आत्ताच होणार नाही. ज्या जिल्हा परिषदेची संच मान्यता पूर्ण असेल अशा जिल्हा परिषदेचा समावेश बदली पोर्टलवर करण्यात येणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. या संदर्भात लवकर ग्रामविकास विभाग स्तरावरून स्पष्ट आदेश सर्व जिल्हा परिषदांना निर्गमित होणार आहेत. बघा, कोणकोणत्या जिल्हा परिषदेला ऑनलाईन बदल्या होणार आहेत त्या संदर्भातला स्पष्ट आदेश निघणार आहे. सर्व शिक्षक बांधवाच्या माहिती माहितीस्तव आजची अपडेट या ठिकाणी मी सांगितलेले बघा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.